राम राम मंडळी. कवी हरिवंशराय बच्चन यांची खूप सुंदर कविता आहे, त्यातल्याच काही ओळी की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मित्रांनो, या ओळी सुचण्याचं कारण म्हणजे आज जे वाठार केसरीचं मैदान झालं ना, जबरदस्त मैदान झालं आणि या स्पेशल लाईन होत्या ते म्हणजे तेजाभाई आणि माणिक या जोडीसाठी आणि sarja आणि लक्ष्या या जोडीसाठी. म्हणजे जबराट गाड्या पळाल्या, एक नंबर मैदान झालं आणि एक नंबर या मैदानाच्या एक नंबरचे मानकरी ठरले ते म्हणजे तेजाभाई आणि माणिकराव, इस्लामपूरकरांचा माणिकराव ही जोडी. जबरदस्त गाडीला स्पीड लागलं होतं, गटाला असेल, सेमीला असेल, फायनलला पण अगदी सुट्टा निकाल घेत तेजाबाई आणि माणिकरावनं आपलं वर्चस्व कायम ठेवत या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरले. त्यांच्यासाठी मनापासून अभिनंदन. आणि म्हणूनच म्हणतो की कोशिश करने वालो की कभी हार नाही होती. कारण ही तसंच आहे, मागच्या भरपूरशा मैदानापासून तेजाबाई असेल, माणिकराव असेल, प्रयत्न प्रत्येक मैदानात करत असतात आणि आज त्या प्रयत्नाचं सार्थक झालं आणि या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी आणि गुलालाचे मानकरी ठरले. त्यांचं मनापासून अभिनंदन. तेवढंच अभिनंदन करावं असं वाटतं ranjit nimbalkar sir यांचा sarja, हिंद केसरी sarja, आणि ज्याला आपण वेगाचा शेवट म्हणतो असा sarja मागच्या दोन मैदानापासून म्हणजे गुलालात तर आहेच आहे आणि एक आणि दोन नंबरचा मानकरी सुद्धा आहे. म्हणजे जबरदस्त आज पण त्याने 2 नंबर पटकावला. जबरदस्त स्पीड लागला होतो sarja आणि लक्षाच्या गाडीला, पण गटाला पण असेल, सेमीला जरा टाकाटाकीत निकाल झाला जरी असला तरी निकाल sarjaचा आणि लक्षाचाच होता, त्यामुळे त्यांनाच निकाल मिळाला आणि गाडी फायनलला पात्र झाली. फायनलला पण जबराट गाडी पळालेली, म्हणजे विठ्ठल नानाला मारावं पण लागलं होतं, बैलाला थाप सुद्धा टाकायला लागली नाही sarjaला आणि गाडीची भुंगा सुटली नाही, लेका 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 दुरळा उडवतच गाडी चाललेली, पण तेजाभाई आणि माणिकरावची गाडी ऐकली नाही, त्यांनी सुट्टा निकाल घेत पहिला नंबर पटकावला आणि sarja आणि लक्षाची गाडी 2 नंबर पात्र ठरली. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. म्हणजे मागच्या 2-3 मैदानापासून बघतोय sarja पुन्हा एकदा जबरदस्त फार्मात आहे. म्हणजे sarjaचा फार्म कधी हरपलाच नव्हता, पण बिंजोडला कुठेतरी जिंकत होता, कुठे एका दुसऱ्या मैदानामध्ये गुलालात राहत होता, पण आता लगातार 2 मैदान झालं तो गुलालात आहे आणि पहिल्यांदा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी आहे. मनापासून अभिनंदन sarja आणि लक्ष या जोडीचं सुद्धा. म्हणजे यासाठीच अभिनंदन करावं असं वाटतं की चांगली चांगली मातबर बैल होती इथं आणि या मातबर बैलामध्ये त्यांनी आज पण आणि मागच्या नेवरीच्या मैदानामध्ये पण जबरदस्त परफॉर्मन्स करत sarja पुन्हा एकदा चमकायला लागलाय. एक बरं वाटतंय की आपण ज्या बैलाचे जबरदस्त फॅन आहोत तो आज पुन्हा एकदा गुलालात कंटिन्यू राहतो या, त्यामुळं मनापासून अभिनंदन. रणजित निंबाळकर यांचा सुंदर पण होता, पण तो काय सेमीतनं पुढं गाडी त्यांची सरागली नाही आणि आज सेमीला त्याचं स्पीड कमीच बघायला भेटले. एक प्रामाणिक मत, आज सुंदरचं स्पीड तेवढ्या प्रमाणात बघायला भेटलं नाही. सेम कहाणी झाली आहे bakasurच्या बाबतीत. bakasurचं पण आजचं जे स्पीड आहे ना ते एवढं म्हणावं असं वाटलं नाही की त्यामुळे ती गाडी आज सेमीला तून फायनलला पात्रच झाली नाही. हरकत नाही, bakasur bakasur आहे, सप्तहिंदी केसरी सगळ्या bailgada शौकीनांचा लाडका बैल आहे, तो नक्कीच पुढच्या मैदानामध्ये गुलालात राहील. कारण त्याचंही एक म्हणजे बोलतो ना की प्रत्येक मैदानामध्ये गुलाल हा त्याच्या नावावर फिक्सच असतो. ह्या मैदानातला जरी गुलाल हुकला असला तर पुढच्या मैदानात लगेच त्याच्या नावावर गुलाल चढणार आहेत, काही वादच नाही, हरकत नाही. पण मैदान जबरदस्त झालं, रितसर झालं आणि खरं तर आजच्या तारखेला जागोजागी मैदान होते. म्हणजे आज मला वाटतं P3ला 4 जागी लाईव्ह चाललेलं आणि STCला लाईव्ह चाललेलं, अजून 2-3 चॅनलला लाईव्ह चाललेलं. म्हणजे bailgada क्षेत्राला चांगले दिवस यायला लागले, ती जागोजागी bailgada शर्यती भरायला लागली ती, त्यामुळे वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळी बैल चमकायला लागली ती. आता जिथं मातब्बर बैल असतात ना तिथलं जास्त म्हणजे व्ह्युअर्स वाचतो ना, तिथंच जास्त फुटेज मिळते. एक खरी कहाणी आहे. आणि आपण जरी म्हटलं की आपण बाकी बैलांच्याबद्दल पण बोललो पाहिजे, सगळं केलं पाहिजे, पण काय होतंय की खूप असे व्हिडिओ केले, खूप मुलाखती घेतल्या गरीब बैलांच्या मालकांच्या असतील किंवा ह्यांच्या पण असतील, पण त्या व्हिडिओला एवढा रिस्पॉन्सच भेटत नाही. एक प्रामाणिक मत आहे, म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा जोपर्यंत मातब्बर बैल असेल, bakasur असेल, sarja असेल, बलमा असेल, तेजाबाई असेल, माणिकराव असेल, नंतर जी सुंदर कॉकटेल ही जोडी असेल पिस्टनची, ह्यांची जोपर्यंत नावं घेत नाही तोपर्यंत व्हिडिओ पूर्णच होत नाहीत, असं एक प्रामाणिक मत. हरकत नाही. पण ज्या प्रकारे आज वाठार केसरीचं मैदान झालं, पुन्हा एकदा जेवढी बैलगाडी मालक चालक तिथपर्यंत पोहोचली होती, म्हणजे जबरदस्त 30च्या पेक्षा जास्त गट झालं, फायनल सेमीफायनल 6 झालं, फायनल 1 झाला, जबराट झाला आणि मेन म्हणजे उजेडा सट्टा झाला. म्हणजे आज खूप दिवसानंतर 5:15च्या दरम्यानच फायनल उरागला आला, म्हणजे एक नंबर काम झालं. आणि असं व्हायला पाहिजे, कारण bailgada क्षेत्राला जर चांगलं वळण लावायचं म्हटलं ना तर हे आजचं काम. सुनील मेरे सर म्हणतात ना की bailgada क्षेत्र जर चांगलं परिणाम टिकवायचं असेल तर संयम हवा आणि प्रत्येकानं टायमिंगला गाड्या झोपल्या पाहिजेत आणि टायमिंगला सुट्टी झाली पाहिजे. म्हणजे लवकरात लवकर गट होतील, सेमी होतील आणि फायनल पण उजेडा सट्टा होईल आणि बैलांना पण इजा होणार नाही आणि मजा बघणाऱ्यांना पण मजा येईल. हरकत नाही, जबरदस्त मैदान झालं. पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन सगळ्या बैल मालकांचं, चालकांचं, जेवढे गुलालात राहिले आणि जेवढेनी त्या मैदानात हजेरी सुद्धा लावली. म्हणजे एकट्या फक्त वाठार च्या हिंद केसरीच्या मैदानातच नाही तर इतरही 5-6 जागी जिथं मैदानं चालली होती तिथले सुद्धा बैलगाड्या मालकांनी चालकांनी जिथं जिथं जाऊन आपल्या बैलांना चमकण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. आज जरी गुलाल तुमचा नसला, उद्या नक्कीच गुलाल तुमचा असणार आहे, यात पण काही वाद नाही, पण हरकत नाही. मनापासून अभिनंदन सर्व बैलगाडा मालकांचं, चालकांचं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.